आज गुढीपाडवा, नवीन वर्षाची सुरुवात. जालना जिल्ह्यातल्या घनसावंगी तालुक्यातल्या राणी उंचेगावमध्ये आम्ही याच विषयावर बोलण्यासाठी आलो होतो की नवीन वर्षाची सुरुवात शेतकऱ्यांची कशी असेल. पण इथे पाहायला भेटलं ते नेमकं विदारक चित्र, ते असं की इथल्या मोसंबीच्या बागा पूर्णतः जळालेल्या आहेत, प फळगळ झालेली आहे आणि अक्षरशः झाडाला फक्त रिकाम्या फांद्या राहिलेल्या आहेत. त्यामुळे इथल्या शेतकऱ्यांची प्रतिक्रिया घेताना अक्षरशः शेतकऱ्यांच्या अंगावर काटा आलेला आल्याचं दृश्य इथे दिसत आहे. आता आपण बघूया, इथले आपण ज्या शेतात आलो आहोत तिथले शेतकरी गाव गावकरी इथे आलेले आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत. अ, दादा, इथे पाण्याचं कसं दुर्भिक्ष आहे, काय नेमकी परिस्थिती आहे इथली,
पाण्याची तर टंचाईच आहे. पाणी एक एक किलोमीटरहून आणावं लागतो. तांड्यात तर पाणीच भेटत नाही, तांडा वस्तीला तर पाणीच भेटत नाही. एक एक किलोवरती एरी आहे, तिथून लांबून पाणी आणावं लागतो.
काय परिस्थिती आहे इथली श बागांची,
परिस्थिती बागाची तर बाग पूर्ण जळून गेलेले. शेतकरी एकदम पूर्ण जे वाहून गेला शेतकरी, एवढं परेशान आहे शेतकरी.
किती झाडं आहेत तुमचे बा मोसंबीचे?
मोसंबीचे झाडं माझ्याकडं नाही सध्या, पण शेतकऱ्याकडं खूप आहे. इथं झाडं खूप आहे, पण माझ्या कोरडवाहू आहे माझी दहा एकर.
दादा, तुमच्या का तुमच्या शेतीचं काय नेमकं चित्र आहे?
बिकट परिस्थिती आहे. मोसंबी आहे, साडेसहाशे झाड आहे, पाणी नाही आहे, फक्त जनावरापुरतं प्यायला पाणी आहे. आता ऊस जळाला, मोसंबी जळा लागली, मोठी बिकट परिस्थिती आलेली. पाडवा सण साजरा करा का नाही करा हा विचार करणं चालू आहे. आणि त्यात पुढारी कुठलाही आमच्या मोसंबी बागाला येऊन बघत नाही किंवा बांधावर येऊन उभा राहत नाही, कुठलाही आमचा विचार करीत नाही. फक्त ते त्यांच्या मतदानापुरतं बघतात. आणि
मग आता लोकसभेच्या मतदानाची वेळ आलेली आहे, तुमच्याकडे उमेदवार येतील, राजकारणी येतील, नेते येतील, काय तुमची प्रतिक्रिया राहील, तुमचा काय काय तुमचा हे राहील,
त्याचा आम्ही विचार करूनच त्यांना सांगणार की आम्हाला मतदान करायचं का नाही करायचं. तुम्ही याच्या अगोदर का आमच्या बांधावर येत नाही, का आमची परिस्थिती बघत नाही, पाच वर्षानंतर तुम्ही आमच्याकडे येतात, हे आम्ही त्यांना प्रश्न विचारणार. आतापर्यंत आम्हाला कुठलाही विमा मिळाला नाही. आमचा घनसावंगी तालुका विम्यातून व वगळला गेला. कुठे बिकट संकट आलेलं आहे.
काय परिस्थिती आहे दादा गावातली?
आजची परिस्थिती शेतकऱ्याची एवढी हालाकीची झालेली आहे की शेतकऱ्याची परिस्थिती आपण स्वतः या बागेत आलेलो आहे. तुम्ही बागेत येऊन बघा, अशा बागा गावामध्ये मिनिमम पंचवीस टक्के बागा जळून खाक झाल्यात आणि पंचवीस टक्के बागाला पाणी देणं शक्य नाही आणि पन्नास टक्के शेतकरी तर वाचतच नाही. हे हा जो बळीराजा आहे, ह्या बळीराजाचं शेतकरी हे मायबाप समजल्या जाणारं शेतकरी सरकार जे असतंय हे मायबाप नसून महापाप करणारं शेतकऱ्याचं शेतकऱ्यासाठी महापाप करणारं सरकार आहे असं मी जाहीरपणे सांगतो. कारण ही परिस्थिती बघा, जनावराला पाणी नाही, माणसाला पाणी नाही, विमा आला नाही, जो काही अनुदान येतं ते अनुदान आलं नाही. या यावेळेस आमच्याकडं सतत चार वर्षापासून राणी उचेगाव मंडळ जे आहे हे विम्यापासून वंचित राहतं आहे. आम्ही वारंवार याचा पाठपुरावासुद्धा केला. या सरकारने एक ते महायंत्र बसवलेलं आहे, तुम्हाला दाखवतो मी. त्या महायंत्राबद्दल मी या अगोदरसुद्धा दोन तीन चॅनलद्वारे एस ओ ऑफिसला भेट दिली, स्वतः पांचाळ साहेब कलेक्टर साहेबाकडे सुद्धा भेट दिली, लेखी तक्रारी दिल्या की गावाची परिस्थिती पाण्याची खूप बिकट आहे बाबा, या पाण्यासाठी अगोदरच नियोजन करायला पाहिजे. तर कुठलंही सरकार हे नियोजन करत नाही. सध्या फक्त निवडणुकीमध्ये व्यस्त असणार आहे सरकार आहे. आणि असंच जर चाललं तर शेतकऱ्याला शंभर टक्के आत्महत्या केल्याशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाही. परंतु शेतकरी हा संयमी असल्यामुळं आत्महत्या हा त्याच्यापुढं पर्याय उरलेला आहे. परंतु आत्महत्या करावं का नाही या विचारामध्ये सतत शेतकरी जगतोय. हे सरकार जे आहे हे सगळं व्यापाऱ्याकडे लक्ष देणारं सरकार आहे. आमच्या सोयाबीनचे भाव गेले, कापसाचे भाव गेले, करडी उगलेल्या नाहीत, ज्वारीचे भाव गेले, जनावराला कडबा नाही, उभयतात एवढी परेशानी चालू आहे. एक रुपयात दिलेला विमा आहे, नुसता म्हणायला दिला, कुठलाही विमा आलेला नाही, अनुदान आलेलं नाही. वारंवार अनुदानाची मागणी करतोय, पण या बळीराजाकडे कोणीही बघायला तयार नाही.
मग आता उमेदवार आता उमेदवार जेव्हा तुमच्याकडे मत मागण्यासाठी येतील, तुमची प्रतिक्रिया काय राहील?
एवढी परिस्थिती. आमच्याकडं उमेदवार मत मागायला आल्याच्या नंतर आमची तर शंभर टक्के इच्छा आहे की कुठल्याही उमेदवाराला मतदान करावं नाही. वाटलंच तर लयच जर वाटलं मतदान हा आपला स्वतःचा जन्मसिद्ध हक्क असल्यामुळं एखाद्या वेळेस नोटाला जाऊन मतदान करावं, पण ह्या महापाप सरकारला मतदान करावंच नाही असं जाहीरपणे वाटतंय. पुढं बघू आता आम्हाला मतदान करायचं की नाही आम्ही ठरवणार आहे. असं वाटतंय की गावाचा जर विचार झाला तर पूर्ण मतावर बहिष्कार टाकावा अशी परिस्थिती बळीराजाची झालेली आहे.
दादा, आज गुढीपाडव्यासारखा सण आहे, सकाळपासून तुम्ही शेतीमध्ये फिरतायत, तुमच्या चेहऱ्यावर एक भयानक प्रकारची चिंता दिसते, तुमचे डोळे सांगतायत की तुम्ही एक फार मोठ्या अ, संकटाच्या याच्यामध्ये जगतायत म्हणून. काय आहे तुमची प्रतिक्रिया?
हा जो हा गुढीपाडवा हा शेतकऱ्यासाठी आनंदाचा सण असतो, पण आमच्यासाठी हा हा दुःखाचा सण आहे. कारण की जी माझ्याकडे जी मोसंबी आहे ती पूर्णतः वाळून गेलेली आहे आणि जे पीक यावर्षी जे आलं ते झाडावरच वाळलं. त्याच्यामुळं मी सणही साजरा करू शकत नाही आणि पुढच्या वर्षी शेती कशी करावी याची भ्रांती माझ्या मनामध्ये आहे आणि उद्याची शेती मी करू शकत नाही, कारण हे झाडं काढण्यासाठी माझ्याजवळ पैसा नाही आणि हे झाडाची शेती नीट करण्यासाठी जर मला तीन टक्के चार टक्क्यांनी जर खाजगी व्यापाऱ्याकडून पैसे घ्यायचे असेल तर मला शेती विकल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. त्याच्यामुळं माझी मनस्थिती आज बिकट आहे.
किती झाडं जळाले तुमचे? किती झाडं होते?
मा माझ्याकडे जवळ एक हजार झाडं होते आणि एक हजार झाडं पूर्ण जळालेली आहेत,
मग पुढच्या वर्षीचं तुमचं आर्थिक नियोजन पूर्ण ग- गडबड.
पूर्णच बिघडून गेलेलं आहे, काही करू शकत नाही, कारण मी माझी जमीनसुद्धा नीट करू शकत नाही, कारण त्यासाठी पैसाच नाही माझ्याजवळ.
आता तुमच्याकडे नेते मंडळी येतील, मत मागण्यासाठी येतील, काय तुमची प्रतिक्रिया राहील त्यावर, किंवा तुम्ही काय अं, जाणार का मतदानाला?
मतदानाला तर जाऊच वाटत नाही. जो तो माझा हक्क आहे तो मी बजावायला पाहिजे, पण जे असं वाटतं की जावा की नाही.
त्याच्यामुळे एखाद्या वेळेस मी नकारात्मक मत देऊन टाकेल.
काय एवढी उद्विग्नता आली तुमच्यामध्ये?
माझी एवढी परिस्थिती, माझं सर्व झाडं जळाले, शेती माझी अर्थव्यवस्था कोलमडून गेली, मला दवाखान्यात जायला माझ्या मुला मुलीला न्यायलासुद्धा पैसे नाहीत. तर त्यांच्याबद्दल मला कोणती भावना नाही राजकीय लोकांबद्दल आणि मतदानाबद्दल तरी काय.
दादा, काय गावातलं वातावरण आहे?
गावातलं वातावरण सध्याला दुष्काळ परिस्थितीसारखं झाले. पाणी शंभर टक्के पाणीच नाही राहिलं. उभी शेतकऱ्याची बाग जळायला लागली मोसंबीची. आणि तुम्ही बघू शकता पूर्ण झाडं झाडं गेलेत. माझ्याकडे सहाशे झाड होते मोसंबीचे, यंदा पूर्णपणे ते जळालेत आणि पाणी नसल्यामुळेच जळाले ते.
आपण पाहू शकतो जालना जिल्ह्यातल्या घनसावंगी तालुक्यातल्या राणी उंचेगाव गावातलं हे विदारक चित्र आहे. मोसंबीच्या बागा असू द्या, अ, सध्या आलेल्या आंब्याचं पीक असू द्या, फळगळ झालेली आहे आणि शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे.